महेंद्र शेठ दळवी आमदार तर एकनाथ शिंदे साहेब पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत राजाभाईंचे गणरायाला साकडे शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई यांच्या निवासस्थानी दहा दिवसांसाठी गणपती बाप्पा विराजमान झाला असून जिल्हाप्रमुख राजाभाई व केणी भक्तिभावाने गणरायाची पूजा अर्चा करीत आहेत बाप्पाच्या दर्शनाला रायगड सह अलिबाग तालुक्यातील व कुरडूस जिल्हा परिषद मतदारसंघातील कार्यकर्ते गर्दी करत आहेत या गणरायासाठी सुंदर असे आरास करण्यात आली असून दहा दिवस आरती भजन पारंपरिक फेऱ्यांची गाणी असे कार्यक्रम करून आनंद लुटला जात आहे शनिवारी वाघवीरा नवतरुण भजनी मंडळाने सुश्राव्य असे रूपावली अभंग गवळण पोवाडा सादर करून वातावरण भक्तीमय केले यावेळी अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदारसंघाचा कायापालट करण्यासाठी पुन्हा एकदा महेंद्र शेठ दळवी यांना आमदार तसेच विकसनशील महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी शिवसेना भाजप राष्ट्रवादी या महायुतीतून एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्राचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख राजाभाई के यांनी गणराया चरणी साकडे घातले आहे गणेशोत्सव गणेश उत्सव हा जागृती पार पाडत आहे या अलिबाग मुरुड विधानसभा मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये या अलिबाग तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून काय पालक व्हायचं असे तर या अलिबाग मुरुड जो हा या मतदारसंघाला आमदार महेंद्रशेख दळवी हे निवडून यायला पाहिजे असे आम्ही बाप्पाचरणी प्रार्थना केलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये कष्टकरी शेतकरी आणि जे महाराष्ट्रात शिवलम शिकलोम असे व्हावं आणि विकासाच्या दृष्टी दृष्टिकोनातून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा शिवसेना भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीची माहिती सत्ता येऊ येऊ द्या आणि एकनाथजी साहेबांना पुन्हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान होऊ द्या असं मागणं आम्ही आज बाप्पाकडे केलेलं आहे आणि हे आमच्या मागण्याला यश येणार आहे